आपल्यासोबत शालेय मंत्री Pankaj भाऊ आहे. Pankaj भाऊ, TET संदर्भात शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष होता, कुठेतरी दिलासा मिळालेला आहे?
नाही, RTE act हा 2009-10 साली केंद्र सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला होता आणि TETच्या परीक्षेसंदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले त्या अनुषंगानं आपल्या राज्यातल्या काही शिक्षक संघटनांची मागणी होती की त्याच्यामध्ये राज्य शासनातर्फे पुनर्लोकन याचिका सादर करण्यात यावी. या संदर्भात आपण विविध शिक्षक संघटनाची नुकतीच Nagpur येथे बैठक घेतली, त्यांच्या सर्व समस्या अडचणी जाणून घेतल्या आणि त्यांच्या मागणीनुसार लवकरच आपण राज्य सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी न्यायालयामध्ये पुनर्लोकन याचिका सादर करतो आहे.
कुठेतरी त्यांची मागणी आहे का शेवटचे 4-5 वर्षे शिल्लक राहिले असेल त्यांना ही परीक्षा बंधनकारक करू नये प्रमोशनसाठी.
शेवटी न्यायालयाचे निर्देश हे सर्वांना बंधनकारक असतात, परंतु शिक्षक संघटनांच्या मागणीनुसार आपण त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांची बाजू घेऊन मांडण्याचा प्रयत्न करतो आहे.
दुष्काळग्रस्त भागामध्ये 12वीच्या परीक्षेच्या अनुषंगाने काही मागणी आली होती, पुढे कशा पद्धतीने निर्णय घेतला जाणार आहे पुढे जाणार?
नाही, 12वीच्या परीक्षा ह्या थोड्या पुढे ढकलण्या, फॉर्म भरण्याकरिता थोडी मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी त्या ठिकाणी आली होती आणि आपण 12वीच्या परीक्षेची फॉर्म भरण्याची तारीख त्या ठिकाणी पुढे वाढवलेली आहे.
पुण्यातील ड्रग प्रकरणामध्ये नवीन नवीन रोज खुलासे होत आहे, कशा पद्धतीने कारवाईच्या पुढे जात आहे, मुख्यमंत्र्यांचे काय आदेश आहेत, सगळे राज्य त्याकडे युवा पिढी बरबाद आहे.
मादक पदार्थांच्या संदर्भामध्ये राज्य शासन विशेष करून माननीय मुख्यमंत्री महोदय अतिशय गंभीर आहेत. त्यांचे स्पष्ट निर्देश आहेत की अशा प्रकरणांशी संबंधित जे कोणी राहतील त्यांना तात्काळ बडतर्फ करण्यात येईल.
कुठेतरी गौतमी पाटील या विषयाला धरून राजकारण चांगलंच तापलं जात आहे. एक घटना आहे, कशा पद्धतीने तुम्ही आता गृहमंत्री म्हणून कशा पद्धतीने पुढे जाणार?
नाही, या संदर्भात मला पूर्ण माहिती नाही आहे, पण माहिती घेऊन कायद्याच्या अनुषंगानं ज्या काही चौकशी राहतील त्या करण्यात येईल.
नक्कीच हे होते गृहमंत्री Pankaj Bhoyar. त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने पुढील कारवाई केली जाईल, जे काही कायद्याच्या चौकटीत असेल त्या अनुषंगाने कारवाई केली असं सांगितलं. Video journalist Saurabh Saurabh Parag Dhokade, Saam TV news, Nagpur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.